आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
अंबानगरीच्या संस्कृतीला काळीमा फासू पाहणारे शहरातील सहाही pub क्लब महिनाभरात बंद करावेत, अन्यथा naga sadhu ना सोबत घेऊन त्याच pub क्लबसमोर त्यांना पाठीशी घालणाऱ्या राजकीय नेत्यांच्या घरासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी कायदा सुव्यवस्था बिघडल्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, असा इशारा शहरातील हिंदुत्ववादी व आंबेडकरवादी तरुण नेत्यांनी दिला. युवा सेनेचे राहुल माटोडे, युवक Congress चे समीर जवंजाळ, शक्ती महाराज, prahar चे बंटी रामटेके, भीम आर्मीचे रितेश तेलमोरे, भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे, नंदू काळे, संजय शेटे, विक्रम तसरे, निखिल देशमुख, राम पाटील, शुभम शेगोकार, मुन्ना वसू, केवल हिवराडे, अंकुश आठवले, योगेश बुंदिले आदींनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन शहरातील pub क्लब चालू देणार नाही, गाठ आमच्याशी आहे, असा इशारा दिला. स्टेट एक्साईज विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील प्रसंगी धडा शिकविण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.
खूप आमच्यापेक्षा जास्त समजलं आहे. हे आम्हाला आम्हाला जे बसलेले आहे यांनाही ते कळत आहे की तुम्हाला या विषयाचा खूप गांभीर्य समजलं आहे. इथे बाहेर गावून येणाऱ्या ज्या मुली आहेत, लहान लहान मुली आहेत, सतरा पंधरा सोळा वर्षाच्या ज्या बाहेर गावून येणाऱ्या मुली रूम करून गाडगेनगर जो भाग आहे, पट्टा आहे, साईनगरचा भाग आहे, परत परिसरात आपले मायबाप त्यांना शिक्षणासाठी Amravati शहरात जे शिक्षणाचं माहेरघर आहे तिथं शिक्षणासाठी त्यांना पाठवत आहे आणि त्या क्लबमध्ये रात रातभर तिचे नंगा नाच धांगा ढिंगा चालू आहे. याच्यात आम्हालाही माहित आहे, तुम्हालाही माहित आहे, फक्त तुमचा आम्हाला ह्या प्रकारचा साथ पाहिजे. हा विषय.